बघा, आजही या जगामध्ये प्रामाणिकपणा टिकून आहे याचं उत्तम उदाहरण या सीमा जाधव आहेत. आणि या सीमा जाधव यांच्याबरोबर मी नगरपालिकेमध्ये पाच वर्ष काम केलेलं आहे. माझ्या नगरपालिकेचा कर्मचारी किती प्रामाणिक आणि सचोटीचा आहे याचं उत्तम उदाहरण आज या ठिकाणी पाहायला मिळालेलं आहे.
वगैरे असं हे करा, सांगा.
सीमा संतोष जाधव, शिवता रोड. तिथून मी येत होती हजेरीला पाण्याच्या टाकीकडे. तिथे मला पॉकेट मिळाले. तिथून घेतले आणि इथे वैभव साहेबांकडे मी आले. तिथे पॉकेट मी त्यांच्या ताब्यात दिलेलं आहे. त्यांनी पैसे बघितले किती आहेत ते, पाच हजार रुपये होते. त्याच्यानंतर पुढे पण मी झाडत होती मागच्या आठवड्यामध्ये, तेव्हा पण चेन मिळालेली, त्यावेळी बाईला मी देऊन.
त्या कामानिमित्त माझ्याकडे आल्या, काम त्यांचं बा बा दूरच राहिलं, परंतु त्यांनी के त्यांना सापडलेलं पॉकेट माझ्याकडे सुपूर्द करून हे संबंधित माणसाला द्यावं असं मला सांगितलं. मग बघितलं असं त्यामध्ये कॅश होती, आधार कार्ड, पॅन कार्ड हे महत्त्वाचे पेपर, रिझर्वेशन होतं. मग आपल्या माध्यमातून ते रिझर्वेशन पूर्ण नंबर घेऊन त्यांना कॉन्टॅक्ट केला असता त्यांना देखील माहीत नव्हतं त्यांचं पॉकेट पडलेलं आहे, परंतु त्यांचा संपर्क झाला. आता ते पॉकेट न्यायला येत आहेत. परंतु अशा व्यक्ती आहेत ज्यांचं हातावरचं पोट आहे म्हणा किंवा कष्टाने कमवणारे आहेत म्हणा, हे आज ते पैसे घेऊ शकले असते, परंतु त्यांनी हे प्रामाणिकपणाने आज ते सुपूर्द करतायत. हे एकच उदाहरण नाही, तर यापूर्वी देखील त्यांना रस्ता झाडत असताना सोन्याची चेन मिळालेली आहे. संबंधित माणूस शोधत असताना त्यांनी इमानदारीने ती परत केलेली आहे. हे प्रामाणिकपणाचं उदाहरण माझ्या खेड नगरपालिकेमध्येच आहे आणि म्हणून अशा या सफाई कर्मचाऱ्यांचा मला सार्थ अभिमान आहे. त्यांनी खेडचं नाव उंचावलेलं आहे. धन्यवाद.